नमस्कार. जर आपल्याला ए आय तंत्रज्ञानानं एखाद्या पाठावरच्या नोट्स तयार करून दिल्या तर, किंवा त्या पाठावर प्रश्न तयार करून दिली तर आपली अध्ययन अध्यापन प्रक्रिया खूपच चांगली प्रभावी होऊ शकते. ए आय तंत्रज्ञान हे मानवी शिक्षकास सहाय्यभूत करणारं, मानवी शिक्षकाला सक्षम करणारं एक तंत्रज्ञान आहे. किंबहुना ते मानवी शिक्षकाची कधीही जागा घेऊ शकणार नाही, परंतु अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुलभ करण्यासाठी आपण तंत्रज्ञानाचा वापर करणं, अपडेट राहणं ही काळाची गरज होऊन बसलेली आहे. चला तर मग ए आय तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपण एखाद्या धड्याच्या नोट्स कशा तयार करून घ्यायच्या किंवा प्रश्नपत्रिका त्याच्याकडून कशी तयार करून घ्यायची हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. यासाठी सुरुवातीला आपण गुगल क्रोम हा ब्राउझर ओपन करू. गुगल क्रोम हा ब्राउझर ओपन केल्यानंतर या सर्च ॲड्रेस बारमध्ये आपण नोटबुक एल एम ही वेबसाईट सर्च करणार आहोत. या ठिकाणी आपल्याला गुगल नोटबुक एल एम ही वेबसाईट दिसते आहे. यावर क्लिक करू. क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी नोटबुक एल एमचा एक इंटरफेस दिसतो आहे. या ठिकाणी ट्राय नोटबुक एल एम हे एक बटन दिसतं आहे. या बटनावर आपण क्लिक करू. या ठिकाणी क्रिएट न्यू नावाचे एक बटन आहे, यावर क्लिक करू. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी ॲड सोर्सेसमध्ये आपल्याला एक पी डी एफ अपलोड करायचे आहे. ही पी डी एफ जी आपण अपलोड करणार आहे की त्या पी डी एफमधून आपल्याला नोट्स भेटणार आहेत, किंबहुना त्या पी डी एफमधून आपल्याला हे ए आय तंत्रज्ञान आपल्याला प्रश्नपत्रिका किंवा प्रश्न तयार करून देणार आहेत. आपण ह्या बटनावर क्लिक करू. क्लिक केल्यानंतर ज्या ठिकाणी आपण ती पी डी एफ ठेवलेली आहे ती पी डी एफ सर्च करा. या ठिकाणी मी आठवी सायन्स प्रकरण सातवं धातू अधातू ही एक पी डी एफ तयार करून इथं ड्राईव्हवर ठेवलेली आहे. ही सिलेक्ट करतो आणि ओपन बटनावरती क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी ती धातू आणि अधातू प्रकरणाची पी डी एफ अपलोड होईल.
तर या ठिकाणी बाय डिफॉल्ट त्यानं काही नोट्स इथं तयार करून दिलेले आहे, पण आपल्याला संपूर्ण प्रकरणाची प्रश्नपत्रिका किंवा नोट्स पाहिजे असतील तर या ठिकाणी स्टार्ट टायपिंगमध्ये तो प्रॉम्प्ट आपण द्यायचा आहे. आता फॉर एक्झाम्पल मी या ठिकाणी या प्रकरणाच्या मला नोट्स पाहिजे असतील तर मी फक्त या ठिकाणी नोट्स असं मराठीमध्ये टाईप करणार आणि नोट्स एवढं टाईप केल्यानंतर ह्या बाणावरती क्लिक करतो. थोड्याच वेळात आपल्याला हे ए आय तंत्रज्ञान धातू अधातू या प्रकरणाच्या नोट्स या ठिकाणी तयार करून देतं. अशा प्रकारे या ठिकाणी पहा, आपल्याला धातू आणि अधातू या प्रकरणाची नोट्स तयार करून त्यानं दिलेले तयार करून दिलेली ही नोट्स आपण कॉपी करू शकतो. या ठिकाणी कॉपी नावाचं एक बटन आहे, याला क्लिक करा आणि हा संपूर्ण नोट्सचा जो भाग आहे तो तुम्ही वर्डमध्ये कॉपी करून ठेवू शकता, त्याची प्रिंट काढू शकता. या ठिकाणी मी एम एस वर्ड ओपन करतो आणि त्याच्यामध्ये हा संपूर्ण नोट्सचा जो भाग आहे तो या ठिकाणी कॉपी करतो. या पद्धतीनं आपण धातू अधातू या प्रकरणाच्या नोट्स वर्डमध्ये कॉपी करून ह्याची पी डी एफ तुम्ही करून घेऊ शकता आणि त्याची प्रिंट काढून आपल्याकडे जतन करून ठेवू शकता. पहा किती काम सोपं आणि प्रभावी हे तंत्रज्ञान करून देत आहे. याच्यामध्ये तुम्हाला आणखीन काही भर घालायची असेल तर एडिटसुद्धा तुम्ही या ठिकाणी करू शकताय. ठीक आहे, आता आपण पुन्हा या विंडोमध्ये येऊ. आता आपण नोट्स तर तयार करून घेतल्या या धातू अधातू प्रकरणाच्या. आता आपल्याला याच धड्यावरचे प्रश्न तयार करून पाहिजे असतील तर या ठिकाणी आपण त्याला प्रॉम्प्ट देऊया की ब-, की मला या धड्यावरचे प्रश्न तयार करून दे. प्रॉम्प्ट देऊया आपण. या ठिकाणी जो आपण प्रश्न तयार करून दे असं टाईप केलंय त्याला प्रॉम्प्ट असं म्हटलं जातं. या बाणावरती क्लिक करू. थोड्याच वेळात आपल्याला या प्रकरणाच्या अनुषंगाने काही प्रश्न तयार करून देईल तो. थोडंसं वेट करू. आपल्या इंटरनेटचं स्पीड आणि या पी डी एफमध्ये असणारा कंटेंट यानुसार थोडं ते वेळ घेतं.
या ठिकाणी आपल्याला प्रश्न तयार करून दिलेले आहेत. मूलद्रव्यांचे मुख्यत्वे कोणकोणत्या तीन प्रकारात वर्गीकरण केले जाते, धातू म्हणजे काय, दैनंदिन जीवनात वापरल्या जाणाऱ्या काही धातूंची नावं सांगा, अधातू म्हणजे काय, काही अधातूंची उदाहरणं द्या. अशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला त्यानं या धड्यावरची प्रश्न तयार करून दिलेले आहेत. अशा प्रकारे आपल्याला हे ए आय तंत्रज्ञान मानवी शिक्षकाला मदत करणारं आणि सक्षम करणारं असं हे ए आय तंत्रज्ञान आहे. याचा वापर आपण आपल्या अध्ययन अध्यापनामध्ये करणं ही काळाची गरज होऊन बसलेली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या यूट्यूब चॅनेलला भेट द्या. या अनुषंगानं काही कमेंट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये सुद्धा आपण कमेंट द्यायला विसरू नका. धन्यवाद.